महाराष्ट्र शासनाने राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक जुलैपासून सुरू केली आहे. याकरिता कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी लाचेची मागणी केल्यास तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अकोला यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नोंदणीसाठी पंधरा जुलै ही तारीख देण्यात आली होती, ती सध्या एकतीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. दरम्यान सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की या योजनेसाठी लागणारे सर्व कागदपत्र, नोंदणीसाठी किंवा इतर योजनेच्या लाभासाठी लागणारे कोणतेही कागदपत्र शासकीय कार्यालयामधून काढून देण्यासाठी कोणत्याही शासकीय अधिकारी, कर्मचारी अथवा त्यांच्या वतीने कोणत्याही खाजगी इसमाने त्यांचे कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी लाचेची मागणी केल्यास तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अकोला येथील खालील क्रमांकावर संपर्क साधावा. मोबाईल नंबर श्री सचिन सावंत पोलीस निरीक्षक आठ आठ पाच पाच आठ तीन शून्य आठ तीन शून्य, श्री नरेंद्र खैरनार पोलीस निरीक्षक नऊ एक तीन शून्य शून्य एक नऊ शून्य सात सात अशी माहिती पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
सध्या महाराष्ट्र शासनाने अ, लाडकी बहीण ही योजना अ, लोकांच्या महिलांसाठी आणलेली आहे. तरी सदर योजनेसाठी लागणारे जे काही शासकीय कागदपत्र असतील, त्यासाठी दाखले वगैरे, त्यासाठी जर कोणी शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी स्वतः किंवा एजंटांमार्फत लाचेची मागणी करत असेल किंवा इतरही शासनाच्या काही योजना असतील त्यामध्ये अ, असे शासकीय अधिकारी, अ, कर्मचारी किंवा अ, एजंटांमार्फत लाचेची मागणी करत असल्यास आपण कृपया लाचलुचपत प्रतिबंधक विभाग येथे संपर्क साधावा. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अ, अकोला, अ, आमचा अ, जो टोल फ्री क्रमांक आहे तो आहे दहा चौसष्ट आणि त्याचप्रमाणे आमचा अ, संपर्क क्रमांक आहे झिरो सातशे चोवीस चोवीस पंधरा तीनशे सत्तर.